मी तुम्हाला उदाहरण देते की तुम्हाला जैन फॅमिली माहिती आहे जळगावची?
हो.
त्यांच्याकडे मी गेले ना की मला नेहमी असं वाटतं, बापरे, की मी किती वाईट मुलगी आहे. म्हणजे मी तर माझ्या आईवडिलांचा काहीच मान सन्मान करत नाही असं मला वाटतं, की मला फारच ओव्हर फ्रीडम दिला आहे माहेरी पण सासरी. कारण त्यांच्या घरामध्ये गेल्यावर ना मला अजून आठवतं, त्यांचे वडील हयात होते ना अनेक वर्ष, म्हणजे ते बेडवर नाही पण ते Active होते शेवटपर्यंत. म्हणजे त्यांनी मुलांनी तो मान सन्मान त्यांना आयुष्यभर दिला. जरी आपले वडील बेड रिडन असले तरी रोज मुलं संध्याकाळी जाऊन ब्रीफ करायची की बाबा असं झालं तसं झालं कामात, हे ते ते. आणि शेवटच्या दिवसापर्यंत ते Active होते, बेडमधून पण Active होते ते. आणि वडिलांच्या समोर ती मुलं कधी बसायची नाहीत. मी जाऊन आरामात बसायचे, हॅलो काका कसे आहात वगैरे. ती मुलं उभी राहायची, मी म्हणायचे अहो बसा ना. ते म्हणते नाही, आम्ही आमच्या वडिलांसमोर बसत नाही. नातवंड हार्वर्डला शिकली आहेत, काही कमी शिकलेली आहे. सुना शाळा चालवतात, CBSE शाळा चालवतात, 2-2 हजार स्टुडंट्स आहेत. पण ती त्यांच्या फॅमिलीची संस्कृती. आणि मला आधी वाटायचं अरे कशी जैन फॅमिली, किती कन्झर्वेटिव्ह. ते कन्झर्वेटिव्ह नव्हते. सुना शिकल्या, लेकी शिकल्या, नातवंड हार्वर्डला गेली जळगावमधून. हे त्यांचे संस्कार होते. म्हणजे मला असं वाटतं वाव, what a family. माझं आजचं उदाहरण सांगते. डॉक्टर कीर्तने, मिलिंद कीर्तने मोठे डॉक्टर आहेत, ENT surgeon आहेत.
ENT surgeon.
त्यांचा ते 78 आहेत, आजही 7 दिवस काम करतात, 5 दिवस प्रॅक्टिस करतात. त्यांची वेटिंगच 4 तास, 3-4 तासाचं असतं, तुम्हाला माहिती आहे. आणि डॉक्टर कीर्तनेंची अपॉइंटमेंट मिळणं म्हणजे 5 कॅरेटचा डायमंड आहे, 3-3 महिने वेटिंग असतं. 78 वर्षाचा माणूस सोमवार ते शुक्रवार ऑपरेट पण करतो माणूस, कन्सल्टन्सी पण करतो, आणि शनिवार रविवार देशभर शिकवत बसतो. देश सॅटर्डे, आजही ते बँगलोरला आहेत. मी त्यांच्या मुलाला विचारलं, अरे बाबा कुठे? बाबा बँगलोरला गेलेत. म्हटलं काय नाही, ऑपरेशन काहीतरी काहीतरी कॉन्फरन्स आहे. मला इतकं कौतुक वाटलं की डॉक्टर कीर्तनेनी उद्या प्रॅक्टिस बंद केली तर किती लोकांचं नुकसान होईल, आणि का करावी if is active. त्यांनी काम, माझं म्हणणं आहे काम केलंच पाहिजे. तुम्ही डॉक्टर आहात, माझ्यापेक्षा जास्त चांगलं, म्हणजे लहान तोंडी मोठा घास होतोय. डिमेन्शिया हा आजार मला अनेक डॉक्टर्स माझ्या फ्रेंड्स सांगतात की जेव्हा मेंदू किंवा कुठलाही भाग आपण जेव्हा जास्त वापरत नाही तेव्हा आजार होतात. तर डिमेन्शिया अशाच लोकांना होतं जे हुशार असतात आणि Active राहत नाहीत. तर एखाद्या माणसाला Active राहायचं असेल तर Problem काय आहे, आणि त्यांनी त्याचं करावं ना. त्यामुळे माझ्या वडिलांबरोबर उभं राहणं ह्याच्यात काही कौतुक नाही. कुठलीही मुलगी किंवा मुलगा हा करणारच, आणि ह्याच्यासाठीच तर आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आणि ते आपले जन्मदाते. त्यामुळे ह्या बाबतीत मी किती एरवी मॉडर्न असले तरी ह्या बाबतीत माझी संत जे आपले महाराष्ट्रात होऊन गेले त्यांचे जे संस्कार आहेत ते माझ्यावर आहेत. आणि मला असं वाटतं आपल्या आईवडिलांची सेवा किंवा आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असल्यांची सेवा आणि लहानांवर प्रेम ह्याच्यापेक्षा या देशात दुसरी कोणी सेवा नाही.